हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळचे नऊ वाजले, आता घरातले सगळं काय काम आवरलं आहे आणि आता मम्मीकडे चालले कारण मम्मीची तब्येत बरी नाही आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर मम्मीला एक दोन दिवसापासून काही बरं नव्हतं. तर म्हणजे एक आदल्या दिवशी ना सलाईन वगैरे लावलं, पण तरीही बरं वाटत नव्हतं. तर आजही पुन्हा हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. तर तिला खूप विकनेस पण होता, ती झोपलेली होती. तर सकाळी मला कॉल आला होता तिचा. तर मी घरातलं आवरल्यानंतर इकडं आले. इकडलं घरातलं वगैरे आवरल्यानंतर आता स्वयंपाकाला लागली आहे. आणि आज मस्तपैकी मुगाची डाळ करायची आहे. तर मम्मीला गोळ्या वगैरे घ्यायच्या होत्या, तर स्वयंपाकाला पटपट स्वयंपाक करत होते आणि भाऊसाठी शेवभाजी करत होते. तर बऱ्याच ताईंची कमेंट होती की शेवभाजीची रेसिपी शेअर कर, पण आज थोडी घाईमध्ये होते, त्यामुळे तुम्हाला काही दाखवता नाही आली पूर्ण रेसिपी. आणि जेव्हा मी नेक्स्ट टाईम करेल ना, कारण शेवभाजी ही ना मिस्टरांना आवडते, त्यामुळे मी नेहमी करते. तर नेक्स्ट टाईम जेव्हा करेल तेव्हा तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करेल. तर कांदा टॅमॅटो मस्तपैकी न तेलामध्ये फ्राय करण्यासाठी टाकला. इकडे डाळही मस्त शिजल्या गेली, डाळीलाही छान मस्त फोडणी दिली. ही बघा मस्त मुगाची डाळ केलेली आहे, कारण तुरीची डाळीने डक पित्त होतं आणि मम्मीला बरं नव्हतं, त्याच तिच्यासाठी मस्त वरण केलं. सौरभ भाऊसाठी शेवभाजी केली आणि झटपट आणि पटकन होणारी ही शेवभाजी म्हणजे आपण यांना डब्यासाठीही देऊ शकतो, कारण जास्त पातळही नाही आहे ना त्यामुळे. आणि छान मस्त मस्त पातेल्यामध्ये डाळ शिजल्या गेली, त्या त्याच्यात फोडणी वगैरे दिलं. आणि इकडे मम्मीने छान मस्त ना ह्या कुंड्या आणल्या होत्या. मला म्हटले चला छान वाटत होतं तुमच्यासोबत शेअर करलं केलं म्हटले. काही त्यांनाही असे झाडं लावण्याला झाडं लावायला आवडतात. तर छान. आणि आजीने हे झाडं ना पूर्णपणे कट केलेलं होतं, हे वरचं प्राजक्ताचं पूर्ण म्हणजे एक पान पण नव्हतं. आणि आता छान मस्त पालवी फुटली. हे बघा म्हणजे पंधरा दिवसापूर्वी कट केलेलं होतं आणि आता छान मस्त पालवी फुटली आहे. तर मम्मीची झाडं एकदम छान आणि हिरवेगार असतात. आणि ही आजीने माझ्यासाठी ना मिरची दिली होती, तर ती मस्त म्हणजे मिरच्या विकतात ना, त्यामुळे तिने बनवलेली, तर मलाही दिली.
तर मम्मी कसा किचनचं म्हणजे किचनचा कसा सेटअप करते, तर आज तुम्हाला थोडीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आणि ज्या कोणी ताईंना म्हणजे कसं पूर्णपणे माझ्या मम्मीने किचन सेट केलं आहे बघायचं असेल ना, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्यासाठी मी किचन टूर करेल. तर हे बघा, तर छान मस्त त्या दिवशी कार्यक्रम झाला ना, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे कार्यक्रम असला की घरी काय होतं, एखादी वस्तू काढली की म्हणजे इकडे तिकडे सगळं काही पसारा होऊन जातो. तर दुसऱ्या दिवशी तिने सगळं काही आवरलं होतं आणि असं आपला पूर्णपणे आपला किचन, त्याचं पूर्ण किचन हा रूम आणि सगळ्यांसाठी मी चहा पण ठेवलेला होता. म्हटलं चला तुमच्यासोबत थोडीशी क्लिप शेअर करू, कसं वाटलं किचन मम्मीचा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोराच चहा ठेवलेला होता, कारण तिला दुधाचा चहा प्यायचा नव्हता, तर ती बोलली कोराच ठेव, तर आमच्यासाठीही मी कोराच केला. मग
लिंबू आहे का? मस्तपैकी बाहेर पावसाचं वातावरण तयार झाले, त्यामध्ये मस्तपैकी ब्लॅक टी, कारण मम्मीला बरं नाही आहे त्यामुळे तिला दुधाचा चहा काही प्यायचा नाही आहे. आता थोडंसं बरं वाटलं ना? तर छान मस्त भात टाकलाय, साधा भात टाकलेला आहे आणि ते पोळ्या करायच्या आहे. तर भात पोळ्या करून ठेवते. आता सात वाजले, तर दिवसभर येणार मम्मी ही आराम करत होती, मा आम्हीही आराम केला, चहा वगैरे झाला. आता साईला पण घेऊन आले, कारण मम्मीची तब्येत तिला बरं वाटत नाही, कारण अशक्तपणा आहे ना, तर त्यामुळे मग आता इथेच थांबलेली मी, कारण परत पूर्ण सकाळी यायचं. तर आता इथेच थांबले, तर स्वयंपाकाला लागली आहे. तर आज थोडं छोटासा व्हिडिओ आहे, तर बघत राहा. तर जे काही करते तुमच्यासोबत शेअर करते.
तर चला आज मी तुम्हाला आहे ना मी कशा पद्धतीने पोळ्या करते ते तुमच्यासोबत शेअर करते. तर ही आपली सुजीची चाळण असते ना, त्याने मी सगळं काही पीठ गाळून घेतलं. आणि आपली घरघंटी असली ना तर गाळण्याचीही गरज नसते, त्यामध्ये एकदम असं छान म्हणजे बारीक चिकन पीठ येतं आणि पोळ्याही खूप छान मस्त येतात. तर म्हणजे काही ताईंच्या घर घरघंटीमधल्या पोळ्या अशा थोड्या वातड येतात, म्हणजे मलाही काही ताई विचारत होत्या की घरघंटीतल्या पोळ्या कशा होतात, तर खरंच म्हणजे छान होतात, मस्त होतात. आणि घरघंटीतलं पीठ आहे ना पुरणपोळीसाठी पण आहे ना, आपण जे कापडाने चाळून घेतो ना तेही चाळण्याची गरज नसते जर घर घरच्या घरघंटीमध्ये आपण केलं ना तर. तर चला मस्त पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून आता कणिक मळून घेते. तर चला तुमच्याही कमेंटचे उत्तर देते, तुमच्याशी गप्पा मारते. तर जेव्हा पण मी प्रत्येक व्हिडिओ टाकते ना तर मला एक मावशी दर म्हणजे दरवेळेस मला कमेंट करतात. तर त्यांचं आहे ना म्हणजे नाव काही दिसत नाही त्याच्यावर, त्यांचं ईमेल I D वगैरे म्हणजे ते युजर नेम वेगळंच आहे. तर त्या प्रत्येक कमेंटमध्ये त्यांचं नावही सांगतात. तर नंदा म्हणून करतात त्या कमेंट, मी नंदा बोलते असं म्हणून कमेंट करतात. तर खरंच प्रत्येक माझ्या व्हिडिओला त्या खूप छान मस्त मस्त अशा कमेंट करत राहतात. प्रत्येक कमेंटमध्ये त्या काळजी घे वगैरे, सईची काळजी घे, घरातल्यांची काळजी घे, प्रत्येक कमेंटमध्ये मस्त सांगत असतात. खरंच मला खूप छान वाटतं त्यांच्या कमेंट वाचून. आणि काही कमेंटला मला उत्तर द्यायला जमत नाही, पण मी देते, वेळ काढून देते. तर आता मम्मीकडेच आहे मी, तर त्यामुळे मी आज काही तुमच्या जास्त कमेंटला उत्तर दिले नाही, पण त्या मावशींच्या कमेंट ना खूप छान आणि मस्त असतात. तर मी प्रत्येक कमेंट रीड करतच असते.
तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या ह्या तव्याबद्दल की हा तवा कोणत्या धातूचा आहे, तर नेरलेकचा आहे. तर यावरती पोळ्याही खूप छान मस्त होतात आणि आपले पराठे वगैरे असतात ना, डोसे वगैरे, तेही मस्त होतात. तर म्हणजे खास करून पोळ्यांसाठीच घेतलेला होता तिने तो, कारण मस्त पोळी ना म्हणजे जास्त भाजत म्हणजे लागत नाही, म्हणजे काळे वगैरे होत नाही आणि छान मस्त अशा पोळ्या तयार होतात. आणि आज मी तुम्हाला आहे ना मी कशा पद्धतीने मऊ लुसलुशीत पोळी कशी करते ते तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्हाला कणिक मळतानाही दाखवले, तर यामध्ये तुम्ही बारीक मीठ टाकलं ना तरीही छान. तर मी नाही टाकत कारण म्हणजे पहिल्यापासून सवय पडून गेली, म्हणजे मीठ नाही टाकत. पण कणिक आहे ना दहा मळल्यानंतर पाच ते सात मिनटं मस्त भिजू द्यायचं आणि नंतरच पोळीला सुरुवात करायची. तर आता माझी बाकीची तयारी होईपर्यंत मस्त आपलं कणिक भिजलं गेले आणि पोळपाट लाटणं सगळे काही आपल्या स्वच्छ कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यानंतरच स्वयंपाकाला लागायची. तशी आपले सगळ्यांचे भांडे स्वच्छ असतात, पण स्वयंपाक करताना ही काळजी नेहमी घ्यायची की भांडे वगैरे असतात ना ते थोडेसे पाण्याने धुवायचे आणि पोळपाटाने ते थोडंसं आपण पुसून वगैरे घ्यायचं. तर कणिक मस्तपैकी भिजले गेले आणि त्यावरती आता थोडंसं तेल टाकून पुन्हा पुन्हा मी ते मळून घेते, छान मऊ लुसलुशीत करून द्यायचे. आणि आपल्या पोळ्याला की म्हणजे आता मी सात वाजले आणि आठ नऊ वाजता जेवण केलं ना तरी ती म पोळी आपली मऊ मऊ आणि लुसलुशीतच राहते, छान राहते. आपण जेवढं पीठ आहे ना छान मळू ना तेवढी आपली पोळीही छान होते.
तर आता तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि मी कशी पोळी करते, कसं चाडं करते हे तुम्हाला कृतीमधून बघायलाच भेटेल. तोपर्यंत तुमच्याशी बोलते, तुमच्या कमेंटलाही उत्तर देते व्हिडिओमधून. तर एका ताईंची कमेंट होती की ते मिक्स गुलाबाचं झाड आहे, म्हणजे मिक्स फुलं आलेले त्याला, गुलाबी सफेद वगैरे सगळं काही, तर ते गुलाबाचं झाड कुठून आणलेले आहे? तर ते मी आणलेले नाही आहे, तर ते मला आजीने दिलेले आहे. तर आजीच्या इथे ना म मस्त छान मोठं झालेलं आहे, तर तिने माझ्यासाठी ही रोप तयार केलेलं होतं आणि ते त्याला बटन गुलाब म्हणतात. आणि त्यामध्ये ना छोटे छोटे गुलाब येतात आणि सगळे काही कलरचे येतात, तर खूप छान वाटतं आणि ते मोठंही होतं आणि मस्त म्हणजे एकदम असे भरलेलं, म्हणजे भरपूर अशा कळ्या येतात, भरपूर फुलं येतं येतात. तर तुम्हीही बघितलं म्हणजे एवढं एवढंच झाड आहे तरी याला भरपूर फुलं आलेले आणि छान मस्त येतात, सफेद गुलाबी सगळे काही मिक्स आणि भारीही वाटतं. तर म्हणजे आता मी बरेच देवांनाही देते. तरीही छान मस्त आहे ना, नेहमी येतच असतात फुलं. तर मस्त आपले ज जास्वंदीच्या ह्यालाही खूप छान लाल, एकदम लाल मस्त कलरचंही फुल आलेलं होतं. तर एकदम असं गुच्छतच आहे. तर मस्त झाडं भेटले. तर म्हणजे एका ताईंची कमेंट होती, तर मला कमेंटला उत्तर द्यायला नाही भेटलं काल, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमधून देते. आणि खरंच प्रत्येकाच्या कमेंट मी रीड करत असते, प्रत्येकाच्या कमेंट खूप छान छान असतात. आणि एक ताई आहे त्या सुरतच्या, तर सोनाली सुनीता सोनार सुनीता सोनार त्यांचीही कमेंट माझ्या प्रत्येक व्हिडिओला त्यांचीही कमेंट असते. आणि खरंच खूप छान छान आणि मस्त अशा कमेंट करत असतात त्याही मला. तर म्हणजे वाचते ना तर खरंच छान वाटतं. आणि खूप अशा जवळच्या आहे माझ्या, खूप माझ्या मावशी ताई, तर खरंच माझ्याबद्दल खूप जास्त विचार करतात. तर मी काम करते ना, म्हणजे घरी पाहून आले तरीही बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की तू थकत नाही का, तू किती काम करते, आराम करत जा. त्या तिथे आहे तरीही माझी प्रत्येक ताईला मावशींना काळजी असते. तर खरंच मला मी वाचलं की मी मम्मीलाही सांगते, अगं मम्मी अशी अशी मला कमेंट आलेली होती. तर खरंच खूप भारी वाटतं तुमच्या कमेंट वाचते ना तेव्हा. तर thank you so much. तर भात पोळ्या माझं झालेल्या होत्या आणि सौरभ भाऊने ना बाहेरूनच भाजी ऑर्डर केलेली होती, कारण आजारी असलं का म्हणजे असं जास्त काही जेवण जात नाही आणि डाळ वगैरे म्हणजे असं तोंड गोळ्या वगैरे घेऊन खूप कडू पडतं, म्हणजे तर म्हणजे आपल्या तोंडाला अजिबात चव राहत नाही. तर मग म्हटले चला सव सौरभ भाऊने ना बाहेरूनच भाजी पार्सल मागवली आणि या भाजीचं नाव आहे काजू खजाना. खरंच खूप छान आणि मस्त आणि टेस्टी भाजी असते. तरी त्या सिन्नरमध्ये ना हॉटेल आहे ना, तिथूनच पार्सल मागवलं आणि आता आम्ही सगळे काही जेवण करतो. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.